और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात रिक्षा चालकांनी आंदोलन केलं. आधी पालिकेच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन केल्यानंतर पालिकेकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यानं रिक्षा चालकांनी आक्रमक पवित्रा घेत पालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला आणि मोठी घोषणाबाजी केली. अंबरनाथमधील रिक्षा युनियनचे नेते मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. एक आठवड्यापूर्वी रिक्षा चालकांचा शिष्टमंडळाने मुख्याधिकाऱ्यांची भेट घेत शहरातील खड्डे बुजवण्याची मागणी केली होती. मात्र आठवडा उलटूनही खड्डे बुजवण्यात न आल्यामुळे अखेर संतप्त रिक्षाचालकांनी आज अंबरनाथ नगरपालिकेच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन केलंय. मात्र यानंतरही पालिकेकडून कोणीही या रिक्षाचालकांशी चर्चा करण्यासाठी आलं नाही. शहर अभियंता राजेश तडवी यांनी समोर येऊन उत्तर द्यावं अशी मागणी रिक्षाचालकांनी केली. मात्र तडवी हे पालिकेत उपस्थित नसल्यामुळे संतप्त रिक्षाचालकांनी आक्रमक पवित्रा घेत अंबरनाथ नगरपालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला आणि मोठी घोषणाबाजी केली. यावेळी पोलीस आणि पालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवल्यानं अनर्थ ठरला. जोपर्यंत पालिकेकडून खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका या रिक्षाचालकांनी घेतली आहे.
गेले सहा महिन्यापासून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतोय, भेटीगाठी घेतो अधिकाऱ्यांच्या. का अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत, गॅस लाईन, परत कॅमेरेचे जे कामं झालेत ते खड्डे, क्रॉसिंगचे खड्डे. कारण की आज आमचा अंबरनाथ शहराचा रिक्षाचालक हा चोवीस तास रोडवरती आपलं पोट भरण्यासाठी मेहनत करत असतो, त्याला त्रास होतो. वारंवार आम्ही तक्रार करून कुठलीच अंबरनाथ नगरपालिकेचे कुठले अधिकारी दखल घेत नाही. आम्ही बंदचा लेटर दिल्यानंतर आम्हाला दोन दिवसाचा अवघी त्यांनी टाईम दिला होता. आम्ही दोन दिवस त्यांची वाट बघितली, पण दोन दिवसाचे एक हप्ता उलगून गेला, तरी पण नगरपालिका प्रत्येक आमच्या गोष्टीवरती, म्हणजे क्षुल्लक गोष्टी आहेत, खड्डे भरणे, झाडं तोडणे, लाईट लावणे, परत अतिक्रमणच्या दोन चार गोष्टी, त्या गोष्टी आमच्या कुठल्याही मागणी नगरपालिका लक्ष देत नाही आणि आमच्यावरती दुर्लक्ष करते. आणि आमची खास म्हणून मागणी आहे, इकडचा तडवी गेले पंधरा वर्षापासून हा इकडे अंबरनाथ शहरावरती राज्य करतोय. असंख्य ठेकेदारांसोबत याची पार्टनरशिप आहे. असंख्य याची स्वतःची पोट भरण्याचं याने काम केलं आहे. हाही तडवीची बदली आम्हाला पाहिजे. हा भ्रष्टाचारी अधिकारी अंबरनाथ लोक अंबरनाथमध्ये नाही पाहिजे, कारण की याचा याच्यामुळे पूर्ण आपल्या नगरपालिकेचं नाम नाव आणि अंबरनाथ शहराचं नाव कुठेतरी खराब होतं आहे. हा अधिकारी फक्त चॉकलेट द्यायचं काम करतोय. आम्ही गेले सहा महिन्यापासून याचा पाठपुरा करतोय. हा अधिकारी आम्हाला दुर्लक्ष करतो. तेच कुठला ठेकेदार असेल किंवा मोठा नेता असेल तर त्याची कामं लगेच करून देतो. आणि आमची सर्वसामान्य ही जनता, आमचे रिक्षाचालक जे पूर्ण दिवस रोडवरती चालून पूर्ण अंगावरती कष्ट घेऊन त्याचं दुखणं तयार होतं, वारंवार ते हॉस्पिटलला जातात त्यांच्या, कारण की खड्ड्यामुळे त्यांना त्रास होतो. पण या अधिकाऱ्यांना कोणाची काय पडलेले नाही. यांना फक्त आपला पोटभराच, आपला खिसेभराचा माहिती आहे आणि घरभराचा माहिती आहे. मी या नगरपालिकेत सीओंना आज आव्हान देतोय, कारण की येणाऱ्या या हप्त्यामध्ये याच्यावरती काहीतरी दखल घ्या, नाही तर पुढच्या हप्त्यामध्ये आज आम्ही हात शंभरच्या याच्यानी आज आंदोलन केलं आहे. पुढे येऊन आम्ही दहा हजार लोक रिक्षा बंद करून अंबरनाथ शहर बंद करून तुमच्या नगरपालिकेचे तुमची सगळे कामकाजं बंद करू, कारण की एक अधिकाऱ्यामुळे आज तुमचा पूर्ण अंबरनाथचं नाव बदनाम होतोय. हा भ्रष्टाचार अंबरनाथमध्ये नको आहे, आमची ही मागणी आहे.
काय घोषणा देता तुम्ही?
तडवी भगाव अंबरनाथ बचाव हीच आमची घोषणा होते. तडवी भगाव, तडवी भगाव. कारण की हा भ्रष्टाचारी अधिकारी हा एक लागलेली आहे अंबरनाथ शहराची कीड आहे. ही लवकरात लवकर नगरपालिकेने हाकलावी. नसेल तुमच्यात हे हिंमत तर आम्ही त्याची हकलपट्टी करू. पुढच्या हप्त्यात या तडवीला इथलं कुठलाही कामकाज आम्ही करून देणार नाही, हे तुम्हाला आम्ही या मीडियाद्वारे सांगतो.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.